लाज वाटते लाज लोकांचे पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटते संडासला सुद्धा पाणी नाही आज सण सना आहे सणाला स्वयंपाक करायला पाणी नाही काय केलं आहे एरळा काठावरील गावांनी अधिकाऱ्यांना फोन केला तर दोन चार दिवसात पाणी येईल म्हणतात जानेवारीपासून हेच ऐकत आलोय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आता तुम्हीच न्याय द्या असा आक्रोश व्यक्त करणारा तासगाव तालुक्यातील तुरची येथील सरपंच विकास डावरे यांचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय लाज वाटत्या लोकांचा पाहण्यासाठी फोन उचलाय लाज वाटत्या लाज ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही मुक्त मुक्तगाव स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचं आहे ते काय पेटवायचं आहे का असला अभियान जानेवारी महिन्यापासून लोकांसनी पाण्याची मागणी आहे इकडं रेला पाणी सोडा म्हणून जानेवारीत पत्र दिलत जानेवारी गेला फेब्रुवारी गेला मार्च गेला एप्रिल गेला मे चालला चार दिवसात पाणी येराने दिला म्हणून सांगतात एक दिवस आठ लोकांसने पाणी सोडतोय ते पण पाच आणि दहा मिनिटं लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाच वाटत्या आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही आज सण आहे किती वेळा प्रशासनाला सांगायचं किती वेळा त्याला फोन करायचा इकडं दहा किलोमीटर वर कॅनॉल रस्त्या रस्त्यावर पाणी आहे खाली इकडं पाणी आहे पाणी नाही फक्त येरळा काटावरच्या गावांनाच राजापूरला पाणी नाही ढवळीला नाही तुर्चेला नाही निमणीला नाही बेंद्रीला नाही शिरगाव कवट्याला पाणी नाही अजिबात काय केलं या राकटच्या गावाने लोकसभेचं मतदान झालं आता आता आमची गरज नाही तुम्हाला असंच आम्ही समजलं पाहिजे किती वेळा मागायचं त्यांना किती वेळा विनंती करायची लोकांचं पाहण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लागल्या लाज या पॅन्टीन बनायला वालू का नाही आता जर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटते लोक अंगावची आता कापडंच काढणार आहेत पाणी सोडलं पाहिजे हो पाणी सोडलं पाहिजे कधी सोडणार आहे पाणी तुम्ही एरवेला पाणी सोडा आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या वाळून चालले त्या लोकांसनी अक्षरशः संडासला पाणी नाही आत्ता संडासला आमच्या तुरची गावात लोकांना पाणी नाही विनंती करतोय मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजितदादा देवेंद्र फडणवीस साहेब मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि रा नदीला लवकरात लवकर पाणी सोडा लवकरात लवकर पाणी सोडा ही आता मी तुम्हालाच विनंती करतोय गावचा सरपंच विकास डावरे धन्यवाद